हाय गाईज, सो आज 1 तारीख आहे ऑगस्ट आणि आमच्या शंभू बेबीचा आहे आज बर्थडे. सो आम्ही आज मस्त गजानन महाराजांच्या मंदिरात आलेलो आहोत. आता आम्ही मंदिरात चाललेलो आहोत आणि पहिले म्हटलं नाश्ता करूया, चहा वगैरे. सगळ्यांना चहाचं टायमिंग आहे ना, संध्याकाळची 5 वाजलेले असतात. तर नाश्ता करणार, चहा घेणार आणि मग जाणार दर्शनाला गजानन महाराजांच्या. मस्त आहे ना, आज शंभूचा बर्थडे पण आहे आणि गजानन महाराजांचं दर्शन पण होतं, किती भारी.
नाश्ता चाललाय आता.
दिसलं का आम्ही?
मग
हे बघ, इथे आपली रूम आहे. आपली इकडे मागे गेला आपलं.
हा.
आई माझी कोपऱ्यात चालली गेली, दिसत नाही. शंभू, ऐ शंभू, बाय कर बाय. मामी चाललो दर्शनाला. हा लावा, हो लावा लावा, वरती बघ, लवकर लावा फक्त. हा मध्ये
हे डोळे बंद केले.
आहा, थांब थांब, लावू दे पूर्ण. जय गजानन, जय गजानन. आहा, मामाकडे बघ, मामाकडे बघ, किती छान दिसतोय मला मी.
हा.
आहा, सुट्टे पैसे आहेत का काही?
मस्त छान शंभूला गंध लावलं होतं आणि काय पुसलं, पुसून टाकलं त्याने.
आता बघा एका मिनिटाच्या आत कसं झालंय.
बघा कसा कसा दिसतो शंभू, बघ. हा, पुसून टाकलं त्याने. कपाळाला काहीच लावायला त्याला आवडत नाही. काय म्हणते आवड?
हा ना, एवढं छान लावलं, इतकं छान गोड दिसत होता,
नाही, खूप छान, खूप छान दिसत होतं, क्यूट दिसत होता.
लगे पुसलं.
चला आता आम्ही आलोय मंदिरात.
चला दर्शनाला आलोय. आज प्रतीकची आई पहिल्यांदा आलाय शेगावला, प्रतीक दुसऱ्यांदा आलाय.
मंदिराच्या आई आणि बाबा दोन्ही पण.
नाही बाबा येऊन गेले ना.
बाबा येऊन गेले. चला
राहू दे, राहू दे, चला.
चला चला चला, राहू दे, राहू दे आता, राहू दे. चला चला, आज जास्त गर्दी नाही. हो, <laughs> सगळे जोक चांगले आहेत त्यांचे. अरे वा, बरं.
इथूनच सोडतात.
लगेच 10 मिनिटात. चला, 10 मिनिटात दर्शन होणार आहे. 10. आम्ही पहिले इथून वरती समाधी दर्शनाकडून वरती जायचो, आता डायरेक्ट इथूनच दर्शन आहे. कसं झालं मग दर्शन? 10 मिनिटं लिहिलं होतं, पण 2-4 मिनिटातच झालं ना, लवकर झालं मस्त. आणि आज काहीच गर्दी नाही आहे. हो, काय रे बाबू? हो द्या, thank you. इकडे सरक, इकडे सरक.
अरे वाजतंय का असं नाही.
शनई वाजते शंभूच्या बड्डेला, शंभूच्या बड्डेला शनई. माऊली, आज एक ग्रीन का टाकताय? ग्रीन आ पावसामुळे पाय सटकतो म्हणून ना? हा, पाय सटकतो, मी बोलली ना तुला. हा.
नाही, पाऊस अचानक आला ना तर बोलवून जाते ना या.
पण आज सनई का लावली आहे?
नाही असेल.
अगं, 7ला आरती असते ना, 6:30 5. सो आज पहिल्यांदा जरा प्रतीक मामा सेवा करता शंभूची, बर्थडे बॉयची. अ बर्थडे बॉय, आ बर्थडे बॉय प्रतीक मामा, थांबा थांबा जरा, सवय उद्या मामाला. मामाला सवय, मामाला येत नाही. मामा, शूज नीट घाला.
जमलं जमलं.
जमलं म्हणा, जमलं. हा, या पायात घाला, व्यवस्थित घाला म्हणा. काय शूज नीट घालत नाही तुम्ही मला. सेवा चालली, पूर्ण सेवा. सो गाईज, छान दर्शन झालं आमचं, अगदी 2 मिनिटाच्या आत बाहेर. आरती पण सापडली, सगळं छान झालं आज. शंभूचा बर्थडे मस्त होता. आता शंभूचे आई पप्पा येत आहे मागून. दादा येतोय म्हणून आई म्हटलं थोडा वेळ बसूयात म्हटलं, तेवढ्या वेळात कारभार बघा. दिवसभर थांबवून थांबवून थकली पण मी.
थकली ना असं करतो दिवसभर. आई तो अंगतो म्हणतो, आई तू काय काम म्हणला? अरे काहीच नाही काम आहे, रिकाम महत्वाचं काम आहे. पोळ्या भाजी कोणी करेल?
ए शंभू, नको काढू.
काढू नको.
चांगली गट्टी जमली दोघांची. आता तू सांभाळायचं हा. आता मी थांबवून थांबवून थकून गेले आज.
शंभू, शंभू, कोण आलं बघ, हे बघ, हे बघ, हे बघ कोण आलं.
हे बघ, यांचं काय चाललंय?
हे शंभू, कोण आलं?
चुकून तर करून टाक. आमची जबाबदारी संपली. एवढा खुश झाला. आमची जबाबदारी संपली.
प्रत्येक मामा पुढे जायचं.
माझंच नाव आहे जेव्हा दिवसभर.
मग तुला काही वाटलं पाहिजे ना, तुला काही अनुभव आला पाहिजे की नाही?
मग आज किती काळजी घेतला मी, पूर्ण अनुभव घेतला आज.
एक दिवसामध्ये थकून टाकलं.
काही थकलो नाही.
शंभू, काय त्याच्यात, काय त्याच्यात, काय लवकर सांग काय आहे?
तुझा फोन कुठे आहे?
आ?
काजू.
काजू कतली आहे. अगो बाई,
वाचतो सगळं.
पेढे आणले का?
नाही, काजू कतलीच आहे.
काजू कतली पप्पांनी सांगितलं होतं.
काजू कतली सांगितली शंभूचा बड्डे म्हणून.
हो.
अरे वा, अयचो पळाला.
या तुम्ही.
निवांत झालं ना दोघं जण. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा अधिराज योगीनाथ परब्रह्म श्री पंचमुख्य श्री शेगाव
गंध दर्शन झालं यांच्यामुळे. हे बाय यांचे राजे. चला चला, मस्त दर्शन झालं आज खरंच. 2 वेळा दर्शन झालं आणि आरामात झालं. आता चप्पल घ्यायला आलोय आम्ही. चप्पल
अबोली, पुणे 100ला 4 मिळतात.
हो.
पुण्यात का?
हो.
100ला 4.
आपण नाही आणले का हे कानातले?
आपल्याला
4चा सेट नाही. यांच्याकडे एवढे कानातले, घरी एवढे कानातले पडले तरी पण ह्यांना का कानातलं घ्यायचं असतं काय माहिती. काय मिळतं कानातलं घेऊन? नुसती शोभा वाढते डब्याची. तर मला बोलायला लागतं, घरी किती कानातले पडले तर विकून टाकायचे ते एक दिवस, लोकांना द्यायला लागतील ते एक दिवस. एक दिवस दुकान काढायला लागेल आपली. आवडत काही नाही, नुसतं आपलं घ्यायचं, नुसतं आपलं हाऊस. ए पटलं नाही की कसं बरं वाटतं की काय बाहेर नसतं चांगलं आहे. हा बघा, मला मोबाईल बघा किती लांब धरावा लागतोय. बघा हिचं फक्त, हा बघा, हे फक्त हिचे डोळे दिसतात.
असं असं धरायचं असतं. बांगडीवर सापडला आम्हाला. प्रतीक, असं धरायचं असतं म्हणजे दूर असं धरलं जातं.
हो का? अरे बापरे, असं धरायचं असतं, असं असं.
चल, बांगडीवर सापडला आमचा.
अरे बापरे, आता कानातल्यावर बांगड्यावर आला का तुम्ही? काय झालं का घेऊन?
Shopping done.
एवढंच झाली शॉपिंग ना? चला.
चार झाले आहेत, मग चार झाले.
आता डायरेक्ट घरी ना?
बांगड्या.
डायरेक्ट रूमवर ना आता?
चार 300 रुपये, 250 रुपये दे.
पाच घेतले का तुम्ही?
पाच. हो. सो गाईज, आता आम्ही राहिलो 1, 2, 3, 3 मेंबर राहिलो. जाताना येताना बसने आलो, त्यामुळे जाताना बसने जायचंय. आणि सगळे एजेड लोक, अडल्ट लोक, अडल्ट म्हणजे सॉरी, एजेड म्हणायचं, एजेड अडल्ट आम्ही पण एजेड लोक कारमधून गेले आणि आता बसमध्ये चाललो. आणि आज शंभूचा केक कटिंग आहे प्रोग्राम, म्हणजे मीच कट करणार आहे, पण आहे केक कटिंग आहे, त्याचं स्टोरी सांगेल. जाताना उभं राहून गेली, आता येताना उभं राहून आहे मला दोन वेळा. मागून जायचंय का?
नाही ग, थांब, दार उघडू दे.
हा काय? बरं, पहिली बस रिकामी गेली बाई. काजल जाताना बस उभं राहून गेली, पण येताना बसून आहे मला.
मी माझ्यासाठी, माझ्यामुळे तुला बसायला मिळालं हा.
चल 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 रे, चल काय काजल. आता पुन्हा रिकामी, कशाला उभं राहून जायचं? बस. हा.